Hello guys, welcome back my YouTube channel. तर तुमचं Ashvini hanwateच्या चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. तर मी आलेली आहे गावाकडं. तर मी आता चालले माझ्या शेताकडे. तर मी शेत पाहण्यासाठी चालले. खूप दिवसानंतर आले शेतामध्ये, याच्या अगोदर नाही आले. तर आता तुम्हाला मी माझं शेत दाखवत होतो. बघा इकडे किती मस्त नजारा आहे. माझं गाव आहे आडगाव.
Hi guys.
तर बघा आता मी शेताकडे चालले. इकडे लोकांनी सोयाबीन लावली, दिसते का? तर हे माझे चिल्ले बिल्ले पळत आहे समोर. हे तर खूपच चकाळले शेतामध्ये जाण्यासाठी. त्यांना खूप शेतामध्ये जावडते. समोर वडा आहे. गावाकडलं वातावरणच खूपच भारी आहे की ना? गारगार वारा, सर्वीकडे हिरवं हिरवं गार. समोर वडा आहे बघा इकडं. माझं शेत लय लांब राहिलं, अजून जवळ नाही आहे. खूप दिवसानंतर चालले शेतामध्ये. हे वडा आहे आमच्या गावचा. बापरे, पाणी भरपूर आहे. पावसाळा आहे तर पाणी भरपूर राहणारच. तर हे आमच्या गावचा वडा आहे बघा. यांना माहित नाही ना असं काही, शिटीतले लेकर आहे ते. शेतकऱ्याची छत्री.
हाय. तर मित्रांनो, ही आमची शेती आहे.
अरे शेती आली नाही, लांब आहे अजून. शेतात चाललो आम्ही.
आहे. इथून जे दिसते ना ती माझी शेती आहे, तर तिथपर्यंत संपते. मित्रांनो, माझी शेती तुम्हाला दाखवतच आहे. तर रस्ता खूप घाण आहे इकडला. तर माझे <laughs> मुलं आधी इकडून रस्ता असून तिकडून कशा चालले तर? जा.
याला घ्या.
दमान झाला, दमान झाला बाई, दमान झाला.
याला घ्या.
थांब, चाल, तू उभी कर गाडी.
थांब, थांब, थांब.
तर अरे यार, इकडून तुम्ही कसे गेले? तो रस्ता पाहून जायचं ना, कोरडं कुठून आहे काय.
मम्मा, माझा तर पाय पाय. मम्मी, माझा पाय पाय.
थांबते उद्या धावत इकडं.
बघ ना, माझा तर पाय पाय.
हां, हो का?
दादा.
तर हालत परिस्थिती अशी झाली आहे की खूप चिखलाने पाय भरलेले आहेत.
माझं तर पुरी
रस्ता खूप घाण आहे पावसाळ्यामध्ये.
रस्ता लय घाण आहे बाबा इकडं. पाऊस.
बाय चान्स कधी इकडं रोड पण होऊ शकते.
माझा तर पाय घाण झाला. माझा वाटायला भगवान भरला.
हर्षीचा पाय दाखवा, हर्षी.
हे बघा माझा पाय, हे बघा माझा पाय, हे माझा पाय तर बघा गुवाना भरून गेला.
हे बघा.
हे बघा.
तर आमचं शेत अजून लांब आहे, अर्ध्यामध्ये झालो आता. खूपच छान शेत आहे.
वाव, किती चांगलं आहे.
ए चल,
ब्युटीफुल.
माझ्या सासूबाईंनी मला आज बांगड्या भरल्या.
हम्म.
गावाकडे आल्यावर अशा बांगड्या भराव्या लागतात. दिसल्या का?
बघा हे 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 सगळं गाव किती सुंदर
आता शेत. हां.
मध्ये पडला.
तर मित्रांनो, ही माझी शेती आहे बघा, दिसती का?
आता थंड पाण्यानं घेतलं पाणी.
हे माझ्या शेतातली विहीर आहे. विहिरीला भरपूर पाणी आहे बघा. माझी विहीर.
यार किती छान आहे.
आबाळानं डोळे चम्म चम मिचमिच करायले.
अरे राहू दे ते यार, झालं.
तर पाणी बघा विहिरीला.
हे हे पाय.
धुयाची आपल्याला बाजार तिकडे वडत जायचं आपल्या घरात पाणी.
हो, आणि मी तर भिजणार आहो, मला का नाही.
तर मित्रांनो, हा राजा आहे. हा इथं हे करतोय, राहतोय आणि चल
राजा हे यार
हा या शेताचं रक्षण करतोय. हा बघा, तिकडं बाज आहे, झोपायला बाज आहे.
त्याला बाज आहे पुन्हा झोपायला.
महाराजा, ओ राजा नग तुझा राजा झोपते बघा आता.
खोपडी छान आहे <laughs> राजासाठी केलेली. तर आता राजा जाऊन आता याच्यावर बसतोय बघा.
अरे
हा राजा, याचं नाव राजा आहे.
हा राजा. Okay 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 video video
तर मित्रांनो, ही आमची शेती आहे. तर आता शेती आहे, त्याच्या बाजूला साईडला माझी विहीर आहे. आम्हाला दोन विहिरी आहेत. तर बघू त्या दोन विहिरी कोणत्या आहेत.
ओपन करून आता पळताना घ्या.
मला
तर हे आमचं शेत आहे बघा.
पाऊस पाहिलं खूप
ते आमच्या शेतात विहीर आहे तिथं,
आणि पाऊस पाहिलं खूप.
पण पाऊस लागायला. आम्ही शेतात आलो आणि पाऊस चालू झाला. आमची फॅमिली इथं भिजत थांबले छत्री घेऊन. त्यांनी आम्ही छत्री घेऊन थांबलो बघा.
मम्मी मम्मीला सांगा ठेवून टाक.
हे आमचे चिली बिल्ले. पाऊस चालू झाला.
मम्मा, मम्मीला पाणी लागायला पण मध्ये पडला.
तर मित्रांनो, ही माझी शेती आहे बघा, दिसते का?
आता थंड पाण्यानं घेतलं पाणी.
हे माझ्या शेतातली विहीर आहे. विहिरीला भरपूर पाणी आहे बघा माझी विहीर.
यार किती पाणी आहे.
आबाळानं डोळे चमचम मिचमिच करायले.
अरे राहू दे ते झालं ना.
तर पाणी बघा विहिरीला.
धुयाची आपल्याला बाजार तिकडे वडत जायचं आपल्या वडत पाणी.
हो, आणि मी तर भिजणार आहे, मला का नाही.
आणि आमच्या शेतातली विहीर आहे, भरपूर पाणी आहे विहिरीला.
मला दगड टाकू वाटायले.
मारा ना दगड, धरून धरून मारा.
बाजूला
थकलो जरा ले.
बाजूला
चालते कर फेकू का? हा
मी मारू का?
ओय, तुझे मामा बघ ना माझी किती लांब आहे. बघ ना माझी किती लांब आहे.
ओ my God, बाबूजी लय लांब गेली. आता मी बघ.
आता माझी बघा.
अरे
आपल्याला देखो. एवढी मार बरं.
एक मिनिट.
मम्मा हे बघा, मम्मी हा बघा, हे देखो.
ते दगड टाकून नका, राहू दे आता, बस झालं. बघा बघा
तर बघा, हे आमचं शेत आहे. नुसतं चिखल आहे शेतामध्ये भरपूर चिखल आहे.
राजा कुठे दिसत?
पाय फसू फसू परेशान झाल्या. तिकडे माकडाची टोळी बघा, दिसते का?
ती हे बघा माकडाची फॅमिली.
पळवली त्या माणसानी.
मम्मी बघा चपला कुठे शिकायली बरं.
लेकरायची लय मजा आली आज.
जरा
खेळू द्या.
आ काय म्हणते पप्पा?
पुढे जरा पाणी जास्त आहे जरा तिथं.
पप्पा पण नेता का नाही?
माझे लेकरं स्विमिंग करत आहेत.
माझे लेकर बघा फोन ते छत्री ना खोल बरस. बघा असं आहे ते गाणं.
पहिली वेळेस पाण्यामध्ये खेळत आहे ते लेकरं.
छत्री ना खोल बरसा
हा
अगं सरा करा. 1 2 लावा बाबा मम्मा साहेब आहे.
आज ब्लू आहे पाणी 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 पाणी.
आणि पाणी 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 पाणी. अबे सरका ना.
आता उभा घ्या, उभा घ्या. आता आमच्या शेताचा रस्ता बघा किती भयंकर आहे. आम्ही जित करून शेतामध्ये आलो, पण रस्ता लई डेंजर आहे बाबा. पुरा अंगवलं झालं माझं तर बघा.
आता मोठ्या पाण्यामध्ये मला नाही वाजायना.
वाजायली का थंडी आता?
मला वाजणार.
कॅमेरा धराय कोणी नाही.
आम्ही ते संत लागले. आम्ही असं काकडलं असतं ना तेव्हा तुम्हाला
लेकरं
मला आता बी गरमीच आहे.
<laughs>
नाही.
लय वेळ आला नाही का, भाडे जास्ती भाड अडकण नाही माहिती का?
हो.
लय वेळ पाऊस नसतात, भाडे जास्ती भाड. भाड नाही का, बीच एवढे दाखवलं नाही का तुम्हाला?
काय म्हटलं?
भाड पाहिजे चपला नाही त्या पाहिजे म्हणे.
म्हणजे काय असते?
भाड म्हणजे असे मोठा लय मोठा लाट आहे ती लाट भाड.
चाललो घरी.
एवढं
लेकराला पाण्यामध्ये खेळवत खेळवत.
हा.
खूप पाणी आहे इकडं.
ते चक्री नाही.
यात घालू काय पाहू लेकराला?
कुठं?
इथं.
लय खोल दिसायला का?
चल नाही.
चला, घाला मग जरासं.
चल तिकडे बरं, तिकडे पुढे झालं जरा, चला.
पण आता अजून समोर खड्डा राहील मोठा संगीत.
नाही खड्डा.
वडा आहे.
लावायला
काट्याचं झाड बघा. समोर आहे जरासे दिसायला, चला.
मग तो मग खेळायचं नाही ना, मग तो खेळू नको ना, ठेवून चालते मला ते हे आहे ना पप्पा.
आता काय शेट हा मला.
तर हे आमचं शेत आहे बघा.
पाऊस पाहिलं.
ते आमच्या शेतात विहीर आहे तिथं.
आणि पाऊस
पण पाऊस लागायला, आम्ही शेतात आलो आणि पाऊस चालू झाला.